तू चलिया तू चलिया चलिया तू चलिया.
दाजी.
अरे, तू आली काय?
हा, लय भारी गाणं म्हणते हो तुम्ही.
हा, अधून मधून विरुंगळा.
हा हा. अहो दाजी, काय सांगू तुम्हाला, गाडीच निघून गेली ना.
हो का?
हा.
अरे अरे, चांगलं झालं.
काय म्हणले?
कस काय निघून गेली का गाडी?
अहो काय सांगा त्या, मी तिथं गेले 2च मिनिटं राहिली लगेच. दोन म्हणजे असं दोन पाऊल गेले असते ना तर गाडी थांबली असती.
हा.
दोन पावलाच्या फरकात गाडी गेली निघून माई.
तू नक्की रस प्यायला गेली असेल म्हणून गाडी उकली.
हा, कुल्फी खायला गेले होते ना.
गुल्फी ना?
हा.
मग ये हेच चुकतं तुझं.
अहो मग काय करणार, तोंडाला कोरड पडली होती ना, उन्हाळ्याचे दिवस आहे एक तर मग.
हा. बरं, आज रात्री ठोकतो.
हा.
म्हणजे आज रात्री तू मुक्काम ठोकून घे.
अहो ठोकावंच लागल.
काय?
मुक्काम.
हा.
पर्याय नाही ना आता.
हा, नाही, बरोबर आहे.
एवढ्या रात्रीचे कुठं जाणार?
हो.
हा, का तुम्ही मला सोडून देता का मग?
नको ना, कशाला?
हा, नाही नाही, चला, तुमची ती आहे ना बुलेट, आणि त्याच्यावर सोडा ना मला.
हा, आहे. नको नको, रात्री मला मजा करायची आहे.
काय करायचं?
रात्री ना तू इथंच थांब, मला खाऊ घालेल कोण नाही ना.
हा.
बरोबर आहे ना? रात्री कोणी असतं, तुझी बहीण तिकडे जाऊन बसली.
हा, नाही आता ताई पंढरपूरला गेली ना.
हा.
आता 15 3 वार होत आले.
हा.
किती तारखेला ताई येणार आहे?
अजून 8 दिवस.
बापरे, तवर तुमची हालच आहे दाजी.
मग त्यामुळे म्हटलं आजची रात्र तरी खाऊ घाल.
हा, पण मी 8 दिवस नाही राहणार बरं का.
नाही नाही, 8 दिवस.
उगाच माझी गाडी गेली म्हणून मी परत आले.
आजची रात्र जरी तू इथं काढली ना तरी माझं काम होईल.
कसलं काम?
जेवायचं.
हा हा.
तुला काय वाटलं?
हा, नाही नाही, मी घाबरले ना दाजी.
नाही नाही नाही, बस.
आज तुम्हाला मी बासा भारी स्वयंपाक करते.
हा.
सकाळचाही करून ठेवते, म्हणजे दोन टायमाचं तुमचं होऊन जाईल.
अगं, हप्ताभराचं जरी दिलं ना तू आजच तरी मी घेऊन टाकेल.
हा. अहो हप्ता भराचं कायला ते शिळं पाक कायला खात्या, पडशाला आजारी. आता झाली कुठं चांगली एवढी ढेर आली तुमची तर परत जाशाल वाळून. हा?
बैस ना तू, बैस ना.
बरं बरं.
हा, घेऊ का दार लावून?
दार राहू दे ना उघडं.
कशाला, आता रात्र होईल.
हा, गेला
मग आपल्याला हे करावं लागेल.
आई आई ग दाजी, लय थकले हो.
हा.
लय थकले.
आडवी पड ना मग.
आडवी?
म्हणजे झोपून घे ना.
हा, नाही आता संध्याकाळी झोपल ना.
हा. झाली संध्याकाळ, 7 वाजत आली.
संध्याकाळी झोप. हा, ते आहे म्हणायला.
तू आता आडवी होय.
हा.
आता आडवी हो तू.
हा.
मग मी काय करतो, मी बी पडतो.
हा. कुठं?
त्या बाजूला पडतो ना मी.
हा हा, तुम्ही झोपून घ्या लगेच असं.
हा, तू इकडं पड, मी तिकडं पडतो.
हा हा.
मग थोडा वेळ उठू आणि मग मध्ये जाऊ.
कशाला?
स्वयंपाकाला.
हा हा, म्हणजे थोडस 5 मिनिटं थकवा जावंच तो पडू असं.
हा.
हा, नाही पडते पण दाजी, मी एक तर लय थकेले, मला आहे ना पडल्या पडल्या लागून जातो लगेच.
काय?
हा, डोळा लागून जातो मला.
हा हा, नाही लागू दे ना.
हा, एक तर मी दमेला असले ना, बाबा लय डेंजर होतं मला.
हा.
त्या बसच्या तिथं एवढा वेळ उभी राहिले, एवढा वेळ उभी राहिले, पार ताटकाळून गेले.
हा.
आणि तेवढ्यात कुल्फी खायला जाव आणि तेवढ्यात का बस येईना, आणि तेवढ्या वेळात ती निघून गेली हो.
माझं नशीब चांगलं आहे, आज काहीतरी चांगला योग होता म्हणून तुझी भेट झाली.
हा.
आणि तुझा एवढा वेळ रात्रभरचा मला मिळतोय.
म्हणजे?
असा वेळ भेटतो का आपल्याला? तू
हा, तुम्ही तुमच्या कामात, मी मा कामात.
आली आली बहिणीची बोलली, गेली भरकन.
हा, गेले निघून. हा, आज बरंच तुमच्याशी बोलाय भेटलो.
किती बोललो आपण.
योगच योगच म्हणायची.
हा योग चांगला आहे ना.
हा, बरं जाऊ द्या आता आहे ना दाजी, मी थोडी पडतेच बाई.
म्हणजे हा, आज फायदा घेऊन घेऊ.
हा.
आजची रात्रीचा फायदा घेऊन घेऊ आपण, म्हणजे एकत्र जेवण करू, गप्पा करू असं.
हा, म्हणजे गोळ्या मेळ्यानी खाऊ बस.
हा.
हा.
तुला काय वाटलं?
जाऊ द्या आता, खायला नंतर खाईल.
हा.
पण आता थोडी पाठ टिकविते ना.
हा.
हम्म.
काय दाबून देऊ का?
आ?
काय दाबून देऊ?
नाही हो, कायला काय दाबी त्या?
पाय किंवा हात काय दाबून देऊ, डोकं?
अहो दाजी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त मी सांगते ते करा.
हा. नाही तर दाबला असता, आहे मी मोकळा.
तुम्ही आता फक्त काय करा, तुम्ही तिथं पडा वाटलं तर, आणि मला आहे ना स्वयंपाकाला टाइम झाला का उठवा, मी उठते.
हा. हा. हा.
हा.
बरं चालतंय.
हम्म.
आता साली बोलली होती स्वयंपाक करायला मला उठवा, आता कोण उठवतं सालीला? आता मस्त आहे ना, मजा करून घेतो.
दाजी, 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 काय करत होते तुम्ही?
हा. झोपेल.
झोपे? दाजी, तुम्ही झोपेल नाहीये.
हा. झोपेल ना मी आता.
तुम्ही इथं उभे होते, मला इथं झोप लागली होती. काय करत होते सांगा.
कुठं काय?
सांगा लवकर.
अरे हा, ते तुला स्वयंपाक करायचा होता ना, त्याच्यासाठी उठवलं होतं.
हा का? मग मला आवाज द्यायचा ना.
मग मी काय केलं?
आवाज द्यायचा ना मला.
मग आवाजच देत होतो ना.
तुम्ही माझ्या अंगाला हात लावला ना.
आधी हात लावला.
हा.
तुला आवाज जात नव्हता म्हणून.
आवाज का बरं जात नव्हता? मी का बहिरी आहे का? मला ऐकायला येतं चांगलं. मला म्हणले का नाही शांता शांता उठ, मी उठले असते ना.
आवाज दिला पण घसा बसेल ना, आवाज म्हणजे त्रास होतो ना इथं.
काय तुमच्या घशात काय अटकलं का? हा.
नाही नाही, त्रास होऊ राहिला, जास्ती बोलता येत नाही मोठ्याने, त्याच्यामुळे मग मी हात लावला तुला. झोप ना तू, झोप.
कशी काय झोप येईल? झोप उडाली माझी सगळी. तुम्हाला लाज नाही वाटत का दाजी डायरेक्ट अंगाला हात लावायला? हा, माझी गाडी गेली म्हणून मी आले तुमच्या इथं मुक्कामी, म्हणजे काय तुम्ही त्याचा गैरफायदा घेऊन आले का? हा, येऊ द्या माझ्या ताईला, सांगून देते सगळं तुमच्यावालं.
अगं बाई, तसं काही नाही आहे.
तसं काही नाही म्हणजे माझी बहीण कुठं कमी पडते तुम्हाला?
काय बोला लवकर.
आता काय बोलू आता, तू काही बोलते मी काय बोलू?
काय बोलू म्हणजे माझ्या पाठीला काय करीत होते सांगा, मी स्वतः पाहिलं डोळ्यांनी, मला जाग आली तेवढ्यात.
अगं मुंगी होती पाठीवर, लाल मुंगी, तिला मारलं तिथं.
मुंगी कश काय इकडे मुंग्या कुठे आहे, कुठं मुंग्या आहे दाखवा ना इथं.
आता ते
हा काहीतरी आपलं खोटं बोलू राहिले.
एक मुंगी होती बाई, ती पाठीवर होती, लाल होती, मारली ती. ती आता कस काय दिसेल, मेली ती.
दाजी तुमचा चावट स्वभाव अजून गेला नाही पार ना, आता वय गेले पण सोय नाही आलं तुम्हाला, पार निबर झाले, पिकून गळायला झाले तुम्ही. हा लाज नाही वाटत का? पोरं मोठेले झाले तरी तुम्ही लाजा सोडल्या काय? येऊ द्या ना माझ्या बहिणीला, पंढरपूरवरून आली का सगळं सांगते ना. हा ती तुमच्यापाशी राहती ना, तिचे उपकार मानायला पाहिजे. अशा माणसापाशी मी एक सेकंद सुद्धा राहिले नसते. आलं का लक्षामध्ये? मा नवऱ्याला मी असं सुत्तासारखं सरळ करेले, कोणत्या बायक काने नजरेने पाहत नाही. हा मला एक तर गेली झोप लागून, कधीपासून उठेले कधीपासून नाही, काय चाळे चालू आहे तुमचे काय माहिती मला. मला असं माहित असतं तर मी इथं पाय सुद्धा दिला नसता, तिकडं बस स्टँडवर झोपले असते मी. पस्तावा आला मला, मी आले रिटर्न त्याचा.
बरं आता बाई, फक्त तुला हातच लावला ना.
हात लावला म्हणजे हात लावणं म्हणजे काय तुम्ही लहान गोष्ट समजता का दाजी? हा आता तुम्ही माई दाजी म्हणून नाही तर इकडचं थोबाड तिकडं करून दिलं असतं, पार लाल करून टाकलं असतं थोबाड पार. दुसरा कोणी माणूस असता तर म्हणा निसता बाई तुला हातच लावला ना. हात लावणं म्हणजे काय तुम्हाला काही सोपी गोष्ट वाटते का? हा आज मला हात लावला, उद्या कोणत्याही बाईला लावशाल तुम्ही. हा पुढचं का बरं बोलू नको?
एवढं नको पोरचं बोलू.
हा बावचाळे तुम्ही दाजी, नीच वृत्तीचे झाले तुम्ही, भाडखाव झाले तुम्ही.
ए बाई, तुझ्या तुझ्या अंगावर गोदडी टाकायची होती म्हणून मी हे करत होतो.
गोदडी टाका ना, एखाद्या बाईची इज्जत कुठं वाटावर येत असेल तर पांघरून टाका ना, का तिची अजून उघडी करून देते का? हा तुमची लहान मिळूनी म्हणजे बहिणीसारखी ना मी. हा हाय का नाही?
आहे आहे.
इकडे पहा माझ्याकडे आता.
हो.
आता का खाली कोण घातली बिल्ल्या मांजरीसारखी खाली मान करून पाहू राहिले. आपल्या आई बहिणी पाहिजे दुसऱ्या बाईमध्ये जरा.
हो.
मिवणी घरी आली म्हणजे काही मिवणी म्हणजे तिचा काही गैरफायदा नाही घ्यायचा. आलं का लक्षामध्ये? आजपासून तुमच्या दारात पाय सुद्धा देणार नाही दाजी मी. हा हा
असं नको राग धरू, आजच्या दिवस झोप, आता झाली चूक माझ्याकडून.
काय रिकामी नाही मी, मी चालले तिकडे बस स्टँड वर झोपायला.
तुझी बहीण येत नाही इकडं म्हणून थोडस बाव चढलो मी.
हा भया काय बाई दाजी निचाड झाले. हा कुशाल म्हणून राहिले तुझी बहीण इड नाही म्हणून थोडा भाव चढलो मी. दाजी तुम्हाला एक महिनाभर सुद्धा निघा ना काय? हा का दाजी?
जाऊ दे.
बया दाजी तुम्ही तर पार आता लाज सोडून दिली पा, खरंच सोडून दिली तुम्ही आता. आता तुम्ही सगळं सांगून देते ताईकडं. हा भांडण लावती नाही चांगला, तुम्हाला तिने असं हाता खालून काढलं पाहिजे.
अगं काय भांडण लावती?
असे मी आता सगळं चाड्या लावून देते. हा
बरं.
अहो, तुम्ही मला सोडलं नाही तर तुम्ही दुसऱ्या बाईला काय सोडशाल?
ए, असं काही बोलते ते
हा? म्हणजे मा ताईची तुम्ही फसवणूक करता का? हा, तुम्हाला आत्ता रोखलं नाही तर तुमचं वाढत जाईल दाजी.
नाही ग.
तुमच्या मनात वेगळं होतं, मला वाटलं माय दाजी खरंच चांगले आहे का काय, पण आहे ना दाजी तुम्ही चावट आहे. हा, आणि आजपासून आहे ना मी तुमच्या घरी राहणार नाही, खरंच कधी पाय सुद्धा तुमच्या दारात देणार नाही. आता चालले मी, सगळं माताईला सांगून देते.
अरे बाई,
हा नाही नका तुमच्या घरी मला राहायचं नका नका दाजी, तुम्ही माग येऊच नका.
अरे बाई, झाली चूक. ए बाई, ये घेऊन जाय बाई तुझं.
आणा इकडे चष्मा. मला इतकं टेन्शन झालं का बासरी बास. बसा आता.
झोप तू इथं झोप, मी तिकडे झोपतो ना.
नका नका, मी तिकडे सांगितलं ना रस्त्यावर झोपडली तर गटारात लोळल, पण तुमच्या घरात मला राहायचं नाही दाजी.
तिला बोलू नको फक्त काही.
हा ते तुम्ही पहा आता.
तिला बोलू नको बाई.
आता मी काय करते ते पाहतच राहा तुम्ही दाजी.
संसार मोडायचे काम नको करू.
संसार मोडीत नाही, संसार घडवायसाठी मी चांगल्या गोष्टी तुम्हाला ज्ञानाच्या ऐकायच्या होत्या तुमच्या तोंडून, पण तुमचं हे असं वागणं पाहिलं ना, थू थू, लाज वाटती दाजी तुमची मला.
काय येडापणा करते का?
हा लाज वाटती मला.
काय डेंजर आहे बाबा ही. काय थोडासा टच केला हिला, एवढी डेंजर निघेल माहीत नव्हतं. कुठं डोक्याला ताप झाला हा. आईला हे असे ही घरी नाचल्यामुळं गेला चावटपणा डोक्यात घुसून आणि झालं जे नको व्हायला ते झालं. आता ही काय उद्योग करतीन, काय भांडणं लावते देव जाणे आता.